सांगली येथील संजयनगरमधील साखर व्यापारी विक्रम दिनकर पाटील वय वर्ष चाळीस यांची घरासमोर उभी असलेली मोटार काठीने हल्ला करून गाडी फोडण्यात आली आहे. खंडणी देण्यास नकार दिल्याच्या रागातून आणि एका जुन्या व्यवहारातील खटल्याच्या वादातून हा प्रकार घडल्याची तक्रार त्यांनी संजयनगर पोलिसात दिली आहे. हल्ल्यात पुणे जिल्ह्यातील एका नेत्याच्या भावाचा थेट सहभाग असल्याचं त्यांनी तक्रार अर्जात म्हटलंय. या प्रकरणी पोलिसांनी तिघा अनोळखींविरोधात गुन्हा दाखल केला. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेली व फिर्यादींनी दिलेली माहिती अशी आहे की विक्रम पाटील हे साखरेचे व्यापारी आहेत. त्यांच्याकडे अलीकडे साखर निर्यातीचा एक मोठा ठेका आला आहे. त्यांची माहिती पुण्यात नेत्याच्या भावाला कळाली. त्याने सांगलीतील एका व्यक्तीच्या माध्यमातून खंडणीची मागणी सुरू केली. अनेकदा फोन केले, काही लोक घरी पाठवले, धमक्या दिल्या. पुण्यात नेत्याचा भाऊ एक दिवस विक्रम पाटील यांच्या घरी आला. त्याने ही धमकी दिली. त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग पाटील यांनी पोलिसात सादर केला. त्यानंतर तिघा अनोळखींनी येऊन विक्रम पाटील यांची मोटार फोडली आहे. त्याचे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी पोलिसात सादर केला. या सीसीटीव्ही चित्रणाच्या आधारे पोलीस अधिक तपास करतात. त्यात दिसणारा व्यक्ती कोण याची खात्री करून घेतली जाते. या तीन व्यक्तींनी काचा फोडण्याआधी तू रणजित जाधव यांच्या विरोधातील खटला मागे घे, त्यांनी तुला इचलकरंजीला बोलावलाय, तुला सोडणार नाहीत अशी जीवे मारण्याची धमकी दिली आहे असं फिर्यादीत म्हटलंय.